नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्याला matarchyasalanchibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल किंवा मनात गोंधळ उडाला असेल ना, तसाच माझाही काहीसा मनामध्ये गोंधळ उडाला होता. त्याचं झालं असं की आत्तामध्ये मी एकदा माझ्या काकांच्या घरी गेले होते. त्यावेळी मटारची भाजी बनवण्यासाठी मी मटारचे दाणे काढले आणि त्याची सालं डस्टबिनमध्ये टाकायला गेले. तेव्हा माझे काका आले, अगं म्हणाले, हे काय करतेस, सालं कशाला टाकतेस? तर मी म्हटलं हसता हसता त्यांना की ह्याची काय भाजी बनवणार आहे? तर ते म्हणाले, अगं हो, ह्याचीसुद्धा आपण भाजी बनवू शकतो. निसर्गाने जे आपल्याला दिलं आहे ना ते आपण त्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे. आपल्या जेवणामध्ये त्याचा वापर करून ते आपण उपयोगी आणलं पाहिजे. मला म्हणाले, चल मी तुला दाखवते ही भाजी कशी बनवायची. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली, नसेल आवडली तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. matarchyasalanchibhaji बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मटारची सालं घेतलेली आहेत. ती सालं आतल्या साईडने मी सोलून घेतलेले आहेत. त्या आतल्या साईडला पापुद्रा असतो एक, तो काढून घेतलेला आहे. कसं ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. त्यासोबतच मी इथे पाववाटी भरून ना ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा घेऊ शकता. एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट घेतलेला आहे. एक छोटा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि एक टीस्पून हळद घेतलेली आहे. फोडणीसाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे एकदम लहान आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत सात आठ, लसूण पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. मटार जेव्हा आपण सोलतो तेव्हा हे वरचं आपण साल टाकून देतो नेहमी. आता या सालाचं आतलं पापुद्रा कसा काढायचा ते तुम्हाला दाखवते. हे पहा, असा वरती एक पापुद्रा आपल्याला दिसतो. ते मी आधीच थोडासा काढून ठेवलेला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. असं पापुद्रा हा काढून घ्यायचा. दुसरा एक दाखवते. हे पहा, मटारची साल घेतली, त्यातून हा पापुद्रा असा आपण काढायचा आहे. म्हणजे आतली स्किन जी आहे ती अशी अलगद अशी काढायची आहे.
आता हे पहा, हे एवढा निघाला आहे ना भाग, हा आपण पुन्हा थोडासा तोडून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने. आणि जे हे साल आहे आतलं, आतला जो पापुद्रा आहे तो आपण पुन्हा एकदा असं काढून घेऊयात. नसेल निघत तर असं तुम्ही तिथेच डायरेक्टली तोडून घेऊ शकता. हे पहा, तोडल्यामुळे पुन्हा अर्ध्या ह्याचासुद्धा असं साल निघते, म्हणजे पापुद्रा निघतो आहे. हे पहा, आणि हे आपण टाकून द्यायचं आहे आणि हे आपण भाजीसाठी वापरणार आहोत. हे पहा, पुन्हा एकदा मी एक दाखवते तुम्हाला. हे पहा, असं काढायचं आहे आतला पापुद्रा. हे जरी असं निघालं तरी काही हरकत नाही, हे आपल्याला टाकायचं आहे आणि हे आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. अशा प्रकारे मी हे सर्व मटारचे सालं अशी पापुद्रा काढून घेतलेले आहेत. आतलं आवरण मी असं काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा अशी भाजी मी जशी आता तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. एकदम रुचकर अशी चविष्ट अशी ही भाजी होते. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. बनवण्यासाठी इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला गॅसवर. त्यामध्ये आता मी एक मोठा चमचा तेल घालून घेते. तेल इथे आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण राई जिरं घालणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा टीस्पून जिरं आपलं फुललं की अर्धा टीस्पून मी इथे राई घालते. राई जिरं आपलं व्यवस्थित फुललंय. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण लसूण घालूया. आता आपण लसूण घालून घेऊया ठेचलेला, त्यासोबतच कढीपत्ताही घालून घेऊया. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूया.
लसूणसुद्धा आपला थोडासा तांबूस असा लालसर थोडासा झाला पाहिजे, त्यानंतरच आपण टोमॅटो घालायचा आहे. लसूणसुद्धा आपला या ठिकाणी ब्राऊन लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो आपला थोडासा इथे सॉफ्ट झाला की त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालूया. टोमॅटो आपला इथे सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही कधी केली नसेल तर एकदा ट्राय करून पहा, खूपच छान लागते ही भाजी. एकदा केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा करणार आणि खाणार आणि दुसऱ्यांनाही आपल्या घरातल्यांनाही खाऊ घालणार, इतकी सुंदर भाजी होते ही. मसाले व्यवस्थित आपले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण मटार घालून घेऊया. मटारची साल आपण यामध्ये घालून घेऊया आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मीठ तिखट घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. अर्धा ग्लास किंवा अर्धा वाटी तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. अर्धा ग्लास किंवा अर्धी वाटी. पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि यावर झाकण ठेवून हे शिजवायचं आहे. ही भाजी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे.
सहा सात मिनटं आपण ही शिजू देऊयात भाजी, त्यानंतर आपण चेक करूयात. पाच सहा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. गॅसची फ्लेम मी आता लो करून घेते. आता आपण भाजी शिजली का ते पाहूयात. भाजी आपली इथे शिजलेली आहे. आता थोडंसं यामध्ये पाणी आहे, ते जरा आपण सुकू देऊया. त्यामुळे आता आपण झाकण ठेवायचं नाही, अशीच भाजी आपण शि सुकून घेऊया. आता या स्टेजला आपण यामध्ये नारळाचा किस घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार आहोत. नारळाचा किस घालूया, कोथिंबीर घातली आहे. आता आपण हे मिक्स करूया. व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊयात आपण. इथे आपली matarchyasalanchibhaji झालेली आहे. आता मी झाकण ठेवून गॅस बंद करून घेते. इथे आपली matarchyasalanchibhaji खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत खमंग आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.